नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, bollywoodचा सिंघम म्हणजेच अभिनेता अजय देवगण आज त्याच्या खाजगी आयुष्यात आनंदी आहे. पत्नी काजोल आणि दोन मुलांसोबत अजय आनंदी आयुष्य जगत आहे. पण एक काळ असा होता जेव्हा अजय देवगण याचं एका महिला खासदारासोबत अफेअर सुरू होतं. अभिनेत्याच्या विवाहबाह्य संबंधाबद्दल कुटुंबियांना देखील कळालं होतं, ज्यामुळे अजय यांच्या कुटुंबावर संकटांचा डोंगर कोसळला होता. एवढंच नाही तर अजयच्या प्रेमात आंधळ्या असलेल्या महिला खासदाराने असं काही केलं ज्यामुळे रक्तबंबाळ झाल्या होत्या. ज्या महिला खासदारासोबत अजयचं नाव जोडण्यात आलं होतं त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रनौत होत्या. Once Upon a Time in Mumbai सिनेमाच्या शूटिंग दरम्यान अजय आणि कंगना यांच्यामध्ये प्रेम बहरलं. त्यानंतर अनेक सिनेमांमध्ये अजय यांच्यामुळे कंगना यांना संधी देखील मिळाली. पण अजय विवाहित आणि दोन मुलांचा बाप असल्यामुळे दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही. अखेर दोघांना विभक्त व्हावं लागलं. एका मुलाखतीत कंगना यांनी रिलेशनशिपबद्दल मोठा खुलासा देखील केला होता. विवाहित पुरुषासोबत अफेअर करणं माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती, असं देखील कंगना म्हणाल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्यांना bollywoodचा प्रसिद्ध अभिनेता अजय देवगण आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा.